तर सर्वांना जय एकविरा. इथे मी आता मैदा घेते चार कप. तर तुम्हाला आज मी वेगळ्या प्रकारचे मालपोहे दाखवते, तर पूर्ण रेसिपी बघा. इथे मी मैदा घेतला आहे, मी अंदाजेच घेतलेला आहे, चार कप एवढा घेतला आहे. घरात जेवढी माणसं असतील तर तेवढ्या प्रमाणात तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथे मी चार कप मैदा घेतला आहे, तर एकच वाटी फक्त रवा घेतला आहे. त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस आणि दीड वाटी साखर, बघू शकता. त्यानंतर इथे मी घेतली थोडीशी बडीशेप टेस्ट चेंज होण्यासाठी. तर मालपोह्यात बडीशेप खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा. तर इथे थोडीशी वेलची पूड आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला साखर अजून ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, जेवढं तुम्हाला गोड हवं आहे तर तेवढं. तर नाहीतर तुम्ही साखरेच्या पाकात पण त्यांना डीप करू शकता मालपोहे झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे करून घ्या. तर इथे सर्व सारण मिक्स झालेलं आहे. तर इथे मी थोडं दूध घालते, एक कप दूध घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, जेवढं होईल तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण परत त्यात दूध घालतोय. तर इथे मी एकदमच दोन कप दूध घातलं, जसं पाहिजे तसं आपल्याला टाकायचं आहे, एकदमच टाकायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे आता आपल्याला आत्तापर्यंत तरी टोटल तीन कप दूध लागलेला आहे. तर याच्या पुढे अजूनसुद्धा लागेल. तर चांगलं आता आपण मिक्स करून घेतोय, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. एक पण अशी गुड्डी वगैरे काय राहिली नाही पाहिजे, जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढं चांगलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही बॅटर आता कसं झालं आहे, जाडजूड एकदम. तर आपल्याला याला नाही जास्त जाड नाही जास्त पातळ करायचं. तर इथे मी अजून दूध घातलं, चार कप दूध झालेलं आहे. तर इथे बघू शकता चांगला मिक्स करून घेतोय आपण, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एक पण अशी गुठली राहिली नाही पाहिजे, चांगला फेटून घ्या. बघू शकता अशा प्रकारे.
तर इथे मला अजून दोन कप दूध लागला. तर टोटल मी इथे सहा कप सहा कप दूध वापरलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता बॅटर किती छान झालेला आहे. त्याला दोन तासासाठी आपण सोडून दिलं आहे. दोन तासानंतर तुम्ही बघाल तर इथे मस्त बॅटर फुगलेला आहे, रवा पण मस्त फुललेला आहे एकदम. आणि त्यात मी रवा पण एकदम बारीक टाकलेला. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर आता आपण बॅटर त्यात टाकतोय. एका जागेवरच टाकायचं आहे, नाही पसरवायचं वगैरे काय नाही, स्वतःहून आपली जागा घेतो. तर तुम्ही बघू शकता. आणि याला एकदम स्लो म्हणजे एकदम स्लो गॅसवर आपल्याला शिजवायचं आहे. आणि आपण पुरीवर जसं तेल टाकतो असं तेल आपण याच्यावर टाकतोय. तर तुम्ही बघू शकता किती छान असं फुगलेला आहे. तर मी फुगला म्हणून पटकन त्याला काढायला गेली तर तो वरती आला नव्हता. तर मी काढायला गेली तर तो चम्मचला चिपकला. तर वरती येईपर्यंत त्याला हात लावू नका, तो आरामात वरती येतो शिजल्यानंतर. तर इथे बघू शकता मी काढायला गेली म्हणून इथे सफेद तुम्हाला दिसत असेल. तो आपोआप वरती येईल, तर तुम्ही त्याला काढायला जाऊ नका. तर असंच आता मी दुसऱ्यांदा पण करायला घेते. तर एकदम मोठाच बनवला मी, बघू शकता किती छान असा फुगलेला आहे. फुगेल आता बघा तुम्ही. अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि घरात सर्वांना आवडतील, मस्त होतात. मी तर आज बनवले तर सर्वांना खूप आवडले. मी बरेच बनवलेले. तर काय घरातले म्हणतात की सकाळी खायसाठी ठेव, चहासोबत पण खूप छान लागतील. तर ठीक आहे. तर इथे मी आता परत टाकलेलं आहे बॅटर. तिथे दोन बनवून घेतोय आपण, तर बघू शकता तुम्ही. तर याच्यावर आपण असं तेल घालतोय. मस्त आपोआप फुगले गेले. आणि इथे बिना हात लावता मी एक एकदम एक्साइटमध्ये पलटी करायला गेली की असं होतं. एक माझं मस्त पलटी झाला छान, तो वरती आलेला, तो ह्याला चिपकून होता, तो पण आला, पण तो एका साईडनं आलाच नव्हता वरती. तर याच्यानंतर आता मी बाकीचे पण असेच करून घेते, दोन दोन तीन तीन टाकून, कारण की एक एक करत बसायला तेवढा वेळसुद्धा नाही आहे. तर इथे छोटे छोटे असे करून घेते, मुलांना पण हातात द्यायला होतात, मुलांना पण खूप आवडतात. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असे साईडनं फुगायला चालू झालेले आहेत. सर्वच्या सर्व मालपोहे फुगलेले असेच. तर असे वरती स्वतःहून आलेले आहेत. चेंज करून एकदम पलटी करून घेतोय आपण. तुम्ही बघू शकता असे बटाटे वड्यासारखे फुगलेले आहेत मस्त. दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला जसं कलर हवं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. एकदम लाल असं ब्राऊन, एकदम जास्त शिजवून जसं पाहिजे तसं ठेवू शकता तुम्ही. तर व्हाईट व्हाईट नको आहेत म्हणून जरा गोल्डन ब्राऊन कलर करून घेते. तर बघू शकता किती मस्त झालेले आहेत. आणि शेगडी बारीकच ठेवा. जर होत आल्यावर तुम्ही थोडी फास्ट केली तरी चालेल, पण सुरुवातीला स्लोच ठेवा. तर अशा प्रकारे मालपोहे इथे रेडी आहेत. बघू शकता किती छान कलर आलेला आहे मस्त. तीन प्रकारमध्ये, तीन चार प्रकारमध्ये तुम्हाला मी दाखवले कसे करतायत. तर मी आता मोठे मोठेच करून घेते मस्त. तर इथे आता मालपोहे झालेले आहेत रेडी. ते परत तुम्हाला एक मी दाखवते. छोटे छोटे करायचे, जेवढे छोटे छोटे तुम्हाला करता येतील तेवढे करता करू शकता तुम्ही. मी हा मोठा टाकलेला आहे. असेच मोठे मोठे आता करून घेते. छोटे अर्धे छोटे अर्धे मोठे असेच करून घेते. अशाच चम्मचला चिपकला गेला आता माझा, म्हणून जरा नीट आरामात करा. बघू शकता किती छान असे झालेले आहेत छोटे मोठे. आणि जसे तुम्हाला एक साईजचे पाहिजे असेल तसं चम्मच ठेवू शकता तुम्ही, तसे टाकून घ्या. तर इथे मालपोहे एकदम रेडी आहेत. तर इथे मी वरून पिस्त्याचा कूट टाकला. तर बघू शकता किती छान दिसत आहेत, खायला पण खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.